राज व उद्धव ठाकरे एकत्र येणार का? हा महाराष्ट्राच्या राजकीय सारीपाटावरील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. मराठी जनतेने यापूर्वी अनेकदा या दोघांनी एकत्र यावे अशी भावना व्यक्त केली. पण या दोघांनीही अद्याप त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला नाही. त्यातच आता शिवसेनेच्या ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी या दोघांनी एकत्र येण्याची वेळ निघून गेल्याचे स्पष्ट मत व्यक्त केले आहे. शिवसेना सोडून राज ठाकरे यांना कोणता फायदा झाला? काहीच नाही. त्यामुळे त्यांनी आत्मचिंतन करावे. राज व उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे ही मराठी माणसांच्या मनातील भावना आहे. पण महाराष्ट्राच्या कुंडलीत जे की आहे ते घडल्याशिवाय राहणार नाही, असे ते म्हणालेत. संजय राऊत यांनी नुकतीच एका यूट्यूब चॅनेलला मुलाखत दिली. त्यात त्यांनी ठाकरे बंधूच्या एकत्र येण्यासह महाराष्ट्र व देशाच्या राजकारणाशी संबंधित विविध मुद्द्यांवर थेट भाष्य केले आहे. राज व उद्धव ठाकरे एकत्र येण्याची वेळ निघून गेली आहे. राज ठाकरे यांनी पक्ष स्थापन करून तब्बल पंचवीस वर्षे झाली आहेत. बाळासाहेब असताना सर्वांना जे काही झाले ते योग्य झाले नाही असे वाटायचे. पण पक्ष स्थापन केल्यानंतर राज ठाकरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी काय मिळवले? याउलट शिवसेनेचे तुकडे होऊनही ती आहे तिथेच उभी आहे, असे संजय राऊत म्हणाले.